PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
दिशा हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुरू. डॉक्टर सचिन गवळी, सांगोला. सांगोला शहरातील कडलास नाका येथील दिशा हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुरू झाली असून याचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर सचिन गवळी यांनी केलंय. महाराष्ट्र शासनाची ही एक आरोग्य योजना आहे जी राज्यातील सर्व कुटुंबांना परवडणाऱ्या आरोग्य सेवा पुरवते. या योजनेत प्रति कुटुंब प्रतिवर्षी पाच लाख आरोग्य संरक्षण तसेच महाराष्ट्र शासनाच्या आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंतचे संरक्षण मिळतं. ही योजना सर्वसमावेशक असून विविध प्रकारच्या आजारांवर उपचार, शस्त्रक्रिया आणि आवश्यक वैद्यकीय सेवा यामध्ये मदत करते. यावेळी डॉक्टर सचिन गवळी यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की सांगोला येथील दिशा हॉस्पिटलमध्ये पूर्वीपासूनच मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना सुरू असून या योजनेअंतर्गत सांधारोपण शस्त्रक्रियासाठी निधी, सर्व मेडि मेडिक्लेम कॅशलेस सुविधा असून या हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या फ्रॅक्चर्स, ॲक्सिडेंट आणि ट्रॉमा केअर, आर्थोस्कॉपी, खांदा गुडघा निसटणे उपचार, प्लास्टिक सर्जरी, कृत्रिम सांधारोपण शस्त्रक्रिया, स्पाइन सर्जरी, जबड्याची शस्त्रक्रिया, मणक्यांचे सर्व आजाराचे निदान व उपचार केले जातात असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.